आदिलशाह फारुकी बहुउद्देशीय संस्था जळगाव यांच्या माध्यमातून राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा हा जळगाव येथे 29 तारखेला संपन्न होत आहे, की ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचा सत्कार, त्यांना त्याच्या माध्यमातून एक प्रेरणा मिळते, नवीन उत्साह निर्माण होतो आणि महात्मा गांधींच्या नावाने हा पुरस्कार ही फार मोठी बाब आहे. महात्माजींचं जीवन हाच त्यांचा संदेश आहे. प्रत्येकाच्या डोळ्यातला अश्रू पुसण्याचं काम मी करीन अशा पद्धतीने महात्मा गांधींनी हे कार्य केलेलं आहे. स्वातंत्र्य चळवळीपासून तो मानवतेचा संदेश असेल, फार मोठं कार्य महात्मा गांधींचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून एक चांगला असा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक नवीन पिढी तयार होईल, तिच्या चांगल्या पद्धतीने त्यांना संस्कार मिळेल, प्रेमभाव निर्माण होईल, सामाजिक समतेचा त्यांना एक संदेश मिळेल. अशा पद्धतीच्या या कार्यक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर विनोद रोशन डिसोजा, सामाजिक कार्यकर्ते, वांद्रे पश्चिम, मुंबई. 29 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे जे राष्ट्रपिता महात्मा गांधी पुरस्कार फारुख शानी टीमने आयोजित केलं, त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी देतो.
मैं हूं रियाज शेख, TNN 24 news channel chief editor, anchor, reporter हूं नागपुर से और जलगांव में जो विशाल जो कार्यक्रम होने जा रहा है, उसके लिए मैं आप सबको बधाई दूंगा। ये आदिल शाह फारूकी संस्था जलगांव से है और फारूक शाह नोमानी जी इसके अध्यक्ष है और ये आए दिन, आए हर वर्ष पुरस्कारों से सम्मानित करते हैं। इस बार राष्ट्रपिता पुरस्कार से सम्मानित किया जा रहा है। आप सबको हमारी तरफ से बहुत बहुत बधाई।
मी मोहम्मद फारूक, ज्येष्ठ पत्रकार, खामगाव. येत्या 29 डिसेंबर रोजी जळगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रपिता महात्मा गांधी पुरस्कार वितरण सोहळ्याकरिता माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आदिलशाह फारुकी या समूहामार्फत जळगाव नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक क्षेत्रात कार्यरत असलेल्या उत्कृष्ट अशा लोकांना महात्मा गांधी राष्ट्र पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. 29 तारखेला होणाऱ्या या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातून येणारे सर्व पुरस्कारकर्ते तसेच सर्व कार्यकर्ते यांचे मी फारुख शेख, जळगाव जिल्हा मुस्लिम मनियार बिरादरी अध्यक्ष तथा एकता संघटन समन्वयक म्हणून सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्ते, मी समीना अभिषेक, सातारा जिल्हा प्रहार अपंग क्रांती संघटना. येत्या 29 डिसेंबरला जळगाव येथे होणाऱ्या आदिलशाह फारुकी संस्थेच्या महात्मा गांधी राष्ट्रीय पुरस्कार वितरणा कार्यक्रमासाठी मी व माझ्या समस्त सातारा जिल्ह्यातील दिव्यांगांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
मी हकीम आर चौधरी, संचालक, राम रहीम रिअल इस्टेट कन्सल्टिंग, मुक्ताईनगर व अध्यक्ष, रहनुमा सार्वजनिक वाचनालय, मुक्ताईनगर. येत्या 29 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी पुरस्कार वितरण सोहळा जळगाव येथे अल्पबचत भवनमध्ये होत आहे. तरी येणाऱ्या सर्व पुरस्कार अर्थी बांधवांना मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी पुरस्कारच्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं डॉक्टर हाजी हारून सेठ, डायमंड स्कूल सावदा का चेयरमैन, आदिल शाह फारूकी बहुउद्देशीय संस्था के ज़ेर एहतमाम राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्य स्तरीय पुरस्कार का वितरण और पुरस्कार सोहळा, ये प्रोग्राम 29 दिसंबर आने वाले रविवार को जलगांव में रखा गया है. तो जितने पुरस्कार्थी है, मैं सबको अपनी तरफ से शुभेच्छा देता हूँ और इंशाल्लाह मैं भी प्रोग्राम में आऊँगा. लेकिन इस वीडियो के माध्यम से मैं सबको शुभेच्छा देता हूँ और सभी मान्यवरों को आह्वान करता हूँ कि सभी प्रोग्राम में पहुँचे. इंशाल्लाह प्रोग्राम बहुत अच्छा रहेगा और प्रोग्राम करने वालों को भी मैं शुक्रिया अदा करता हूँ जिन्होंने मुझे दावत दी है और इंशाल्लाह मैं पहुँचने की कोशिश करूँगा.
आदिलशाह फारुकी बहुउद्देशीय संस्था, अडावद, जिल्हा जळगाव या संस्थेतर्फे जळगाव येथील अल्पबचत भवन, जिल्हाधिकारी कार्यालय येथे येत्या 29 तारखेला राष्ट्रपिता महात्मा गांधी पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यासाठी मी अली अंजुम रजवी, शिक्षक पत्रकार, शुभेच्छा देत आहे.
मी नेमीचंद उका सोनार, माजी सरपंच, प्रगतिशील शेतकरी, आपणाला सांगू इच्छितो की महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी पुरस्कार फारुकी संस्था यांच्या कार्यक्रम जळगावला आहे. तरी त्या कार्यक्रमाकरता आमची सर्वांची हार्दिक शुभेच्छा, मनापासून हार्दिक शुभेच्छा.
मैं डॉक्टर शेख दानिश, आदिल शाह फारूकी बहुउद्देशीय संस्था की तरफ से हर साल एक पुरस्कार वितरण का प्रोग्राम लिया जाता है. बहुत खुशी होती है कि ऐसे प्रोग्रामात लेने की वजह से जो लोग अपनी एरिया में अच्छा काम कर रहे हैं, उनको उनकी हौसला अफजाई होती है, जिसकी वजह से उन लोगों को काम करने में और मज़ा आता है और वो और लगन से समाजी खिदमत अंजाम देते हैं. मैं शुक्रगुजार हूँ आदिल शाह फारूकी संस्था का, जो इस तरह से प्रोग्राम लेते हैं.
मी हाजी अजमल शाह, सामाजिक कार्यकर्ता, जळगाव. येत्या 29 डिसेंबर 2024 रविवार रोजी जळगाव येथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होणाऱ्या राष्ट्रपिता महात्मा गांधी पुरस्कार वितरणला माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी ज्येष्ठ पत्रकार तथा समाजसेवक डॉक्टर नुरुद्दीन मुल्लाजी कासोदा. येणाऱ्या 29 डिसेंबरला जळगाव येथे होणाऱ्या आदिलशाह फारुकी संस्थेमार्फत राष्ट्रपिता महात्मा गांधी पुरस्काराला मी हार्दिक शुभेच्छा देत आहे.